जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात महाप्रपंच. मित्रांनो, पुण्याच्या स्वारगेट बसस्थानकामध्ये एक अत्यंत दुर्दैवी, निर्घृण आणि निंदनीय अशी घटना घडलेली आहे. दत्तात्रय गाडे या तरुणाने एका तरुणीवर शिवशाही या बसमध्ये बलात्कार केला, अत्याचार केला तिच्यावर आणि आता सध्या तो फरार आहे. घटना काय घडलेली आहे ही सगळी वर्तमानपत्रांमधून, वृत्तवाहिन्यांमधून सर्वांपर्यंत पोहोचलेली आहे. त्यामुळे आता परत ती घटना नेमकी कशी घडली, काय घडलं यावर बोलण्यात काहीच अर्थ नाहीये. त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे ही तितकीच रास्त गोष्ट आहे मित्रांनो. तो आरोपी पकडला जाणारच आहे, शंभर टक्के तो पकडला जाणार, त्याच्यावर कारवाई होणार आणि शिक्षा देखील होणार त्या मुलाला. पण त्याला जी शिक्षा होणार त्यानं ह्या मुलीला न्याय मिळाला असं आपण म्हणायचं का, असं गृहीत धरायचं का? कारण हिच्या मनावर जो आघात झालेला आहे तो आघात पूर्णपणे समूळपणे नष्ट होण्यासाठी अशी कोणती शिक्षा या आरोपीला करायची, हा एक मुख्य मुद्दा आहे, हा मुख्य प्रश्न आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की आपल्याला लहानपणापासून सांगण्यात येतं, अनोळखी व्यक्तीकडून काही चॉकलेट बिस्किट घेऊ नका. कशामुळे सांगण्यात येतं? कारण की आपल्या आई वडिलांना आपली काळजी आहे, त्यांना ही भीती आहे की आपल्या माघारी आपल्या लेकराला चॉकलेट बिस्किटाचं आमिष दाखवून कोणीही पळवून घेऊन जाईल, म्हणून आपल्याला हे बजावण्यात येतं, सतत बजावण्यात येतं. मग तरुणपणी मोठं झाल्यानंतर आपण हे विसरून जातो का? आपण स्वतःला फार स्मार्ट आणि हुशार समजायला लागतो का? त्या पोरानं जे केलेलं आहे ते अत्यंत चूक, निंदनीय, निषेधार्हच आहे. खरं तर पोलिसांनी त्याला पकडून पब्लिकच्या हवाली करून टाकावं, चपला बुटांनी थोबाड फोडावं त्या पोराचं चौकात पहिले, त्याच्यानंतर कोर्टात घेऊन जा म्हणावं त्याला. फाटक्यात दरिद्री अवस्थेमध्ये नेलं पाहिजे त्याला कोर्टामध्ये. इतरांना सुद्धा शिक्षा कशी असते ना याची जरब बसली पाहिजे. ही काळाची गरज झालेली आता. मात्र मुलींनी सुद्धा थोडंसं भान ठेवून वागायला काय हरकत आहे? असे प्रसंग टळू शकतात हो. काही गरज नव्हती त्या अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवण्याची. पाच पन्नास लोकांच्या गर्दीमध्ये बस स्थानकामध्ये सुरक्षितपणे बसलेली असताना तिथून उठून एका अनोळखी व्यक्तीच्या बोलण्यावर विश्वास ठेवून तुम्ही जाता, तेही एका निर्जन स्थळी जिथे अंधार आहे. कशासाठी का दाखवला तो अंधविश्वास? म्हणजे लहानपणापासून आपल्याला आपल्या पालकांनी जे शिकवलं होतं की अनोळखींवर विश्वास ठेवू नका, आपण ती सगळी पायमधली करून टाकायची का? आता आपण जॉब करतो पुण्यामध्ये, आपण आता सक्षम झालेलो आहोत, स्वतंत्र झालेलो आहोत.
नाही झालो आपण अजून स्वतंत्र, नाही झालो आपण तितके सक्षम स्वतःला सांभाळण्या इतके. झालो असतो तर असल्या घटना घडल्या नसत्या. असो, ह्या घटनेवर बोलावं तितकं कमीच आहे. मात्र आता विरोधक सुद्धा ह्यावर अनाठाई बोलायला लागलेले आहेत. त्यापैकीच एक ज्यांचं तोंड कोणालाच बघवत नाही, म्हणूनच या व्हिडिओमध्ये त्यांचं तोंड आम्ही दाखवणार नाही आहोत. मात्र राग आलाय या माणसाच्या वक्तव्याचा, म्हणूनच आजचा हा व्हिडिओ केलेला आहे पुन्हा एकदा या माणसावर. ओळखलंच असेल आत्तापर्यंत कोणाबद्दल बोलतोय ते, तोच तो सकाळी नऊ वाजताचा भोंगा. हा भोंगा परत वाजला आज सकाळी, आणि आज सकाळी वाजल्यानंतर ह्या भोंग्याच्या तोंडातून विष्ठाच बाहेर पडली, थेट विष्ठा. दुर्गंधी पसरवली या माणसाने स्वतःची. परत एकदा पुण्यामध्ये जी घटना घडली आली आहे स्वारगेट बस स्थानकावर, ती निंदनीय आहे ना, हे सगळ्यांना मान्य आहे. प्रत्येक जण आपापल्या परीने त्याचा निषेध व्यक्त करतोय, संताप व्यक्त करतोय. मात्र हा संताप व्यक्त करण्याची, निषेध व्यक्त करण्याची प्रत्येकाची एक पातळी आहे. सभ्यतेत राहून सभ्य शब्द वापरून देखील आपण निषेध व्यक्त करू शकतो. आणि हा निषेध व्यक्त करत असताना आपल्याला इतरांना दोष द्यायचा नाहीये किंवा इतरांची अब्रू वेशीवर टांगायची नाही. आपल्याला एका अत्यंत सेन्सिटिव्ह विषयावर आपण भाष्य करत आहोत याचं भान असलं पाहिजे. सर्वसामान्यांचं सोडून द्या, हो चला आमच्यासारख्यांना आकला नाहीये, आम्ही आमचा संताप व्यक्त करतो. बोलत असताना कधी कधी आमच्या इकडचा शब्द तिकडे होऊ शकतो, पण तुम्ही तर लोकप्रतिनिधी आहात ना, जबाबदार एक राज्यसभा खासदार म्हणून बसलेले आहात ना तिकडे सभागृहामध्ये, तुमची भाषा कशी असली पाहिजे. ह्यांना ह्या माणसानं आज वक्तव्य असं केलेलं आहे या भोंगा राऊतांनी की या राज्य सरकारने लाडक्या बहिणींना दीड दीड हजार रुपये देऊन त्यांची अब्रू काय विकत घेतली आहे का? थोबाड फोडावं वाटतं अशा वक्तव्यांवर. काही गरज आहे लाडक्या बहिणींचा संदर्भ इथे वापरायची? दीड हजार रुपये देऊन तुम्ही त्यांची अब्रू विकत घेतली का? आणि दीड हजार रुपये त्यांना देऊन तुम्ही गुंडांना लायसन्स दिलेला आहे का त्यांच्या साड्या फेडण्याचं आणि त्यांचे कपडे उतरवण्याचं? हे यांचं विधान आहे. या विधानाचा जास्त राग येतो. त्याचं कारण सांगतो तुम्हाला मी. जेव्हा दीड हजार रुपये लाडक्या बहिणींना द्यायचे तेव्हा हेच लोक विरोधक काय बोलत होते, यांच्या दीड हजारावर विश्वास ठेवू नका, आम्ही तुम्हाला तीन हजार रुपये देतो. याचा काय अर्थ घ्यायचा बा आता? संजय राऊत जर आज म्हणत असतील की दीड हजार रुपये देऊन तुम्ही गुंडांना लायसन्स दिलेला आहे का महिलांसोबत अत्याचार करण्याचं, तर मग तुम्ही तीन हजार रुपयामध्ये लायसन्स देणार होते का? बोलायचं का आता असं? तुमच्या काळामध्ये ज्या घटना घडलेल्या आहेत त्यावर तुम्ही काही बोलत नाही. दिशा सलियान प्रकरणावर तुमचं तोंड उचकटत नाही. साधूंची हत्या झाली त्याच्यावर तुमचं तोंड उचकटलं नाही. मनसुख हिरेनवर तुम्ही काही बोलले नाही. सचिव वाजेवर तुम्ही काही बोलले नाही.
निषेध तर तेव्हा सुद्धा करायलाच पाहिजे होता ना. निषेध आजही प्रत्येक दुर्घटनेचा केला गेलाच पाहिजे, मात्र त्याचं राजकारण करता कामा नये ना मित्रांनो. लाडकी बहीण योजना आणि या घटनेचा संबंध काय? आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, आता दीड हजार रुपयामध्ये तुम्ही काय लायसन्स दिलेलं आहे का असा आरोप हे करतात. आता एक खरी घटना, खरी गोष्ट आहे, खरा मुद्दा जो लक्षात घेण्यासारखा आहे, जो आरोप या भोंग्यानं केलेला आहे, ही घटना घडण्या घडवण्यासाठी राज्य सरकारनं पाठवलं होतं का दत्तात्रय गाडेला त्या स्वारगेटच्या बसस्थानकामध्ये? फालतूसारखं काहीतरी बरळत बसतो हा माणूस आणि त्याच्यामुळे हा संतापास पात्र होतो. खरं तर या माणसावर बोललं म्हणजे वेळेचा निव्वळ अपव्यय आहे, मात्र संताप होतो कधी कधी या माणसाचे हे असले वक्तव्य ऐकून, म्हणून याच्यावर व्हिडिओ बनवावे लागतात नाईलाजाने. त्याचं कारण असं आहे की सोशल मीडियावर अजूनही काही बकवास लोक आहेत जे ह्याच्या फालतू बडबडीवर वाहवा करतात, टाळ्या पिटतात आणि लाईक्स करतात. कमेंटमध्ये लिहितात वा वा राऊत साहेब, सौ दाऊद एक राऊत. अरे शंभर दिवस तुरुंगामध्ये भोगून आला होता तर लेंडी पातळ झालेली होती. कसले आलेत सौ दाऊद एक राऊत? विचारा ना जरा शंभर दिवसात काय हाल झाले होते रे. सकाळी सकाळी उठायचं आणि काही बरळत बसायचं, दीड हजार रुपयाची काय लायसन्स दिले का म्हणून. फालतूपणाची सुद्धा मर्यादा असते काहीतरी. कमालीची गोष्ट म्हणजे हा माणूस जेव्हा बोलतो तेव्हा ह्यांच्याच गटाच्या महिला कार्यकर्त्या टाळ्या वाजवतात, ह्यांना सुद्धा लाजा वाटत नाहीत. विकून खाल्ले ह्यांनी लाजा. कुंभमेळ्यावर याचा भाऊ आदवा तोदवा बोलतो, मंचावर बसलेल्या बायका ही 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 करत टाळ्या वाजवतात. बेशरमपणाचा कळस करून ठेवलाय सगळा. हे म्हणतात की महाराष्ट्राची संस्कृती रसातळाला चाललेली आहे, राजकीय भाषा घाणेरडी होत चालली. तुमची काय राजकीय भाषा आहे? ही अशी विधानं असतात का एका जबाबदार लोकप्रतिनिधीची? ही तुम्ही आबरू विकत घेतली का आणि आईचं दूध विकायला निघाले आहात? महाराष्ट्राची राजकीय संस्कृती कोणी बर्बाद केली हे लक्षात येतंय का मित्रांनो तुमच्या? या लोकांनी केलेली आहे. आतापर्यंत घडलेल्या अशा कुठल्याही घटनेवर कोणत्याही लोकप्रतिनिधीने इतकं घाणेरडं वक्तव्य केलेलं नाहीये जितकं घाणेरडं वक्तव्य आज या भोंगा राऊतांनी केलेलं आहे आणि केवळ त्याचा निषेध म्हणून हा व्हिडिओ आम्ही केलेला आहे. संताप तर आम्हाला सुद्धा खूप येतो हो या गोष्टीचा. असं वाटतं की आत्ता उठावं जावं आणि दोन थोबाडीत माराव्यात त्या दत्तात्रय गाडेच्या. पण आपण सर्वसामान्य लोक आहोत, कायदा हातात घेऊ शकत नाही. अरे पण तुम्ही तर लोकप्रतिनिधी आहात ना, तुम्ही तर स्वतः फार डिंग्या मारता ना, आमच्या ह्या कॉन्टॅक्ट्स आहेत, आमचे त्या कॉन्टॅक्ट्स आहेत म्हणून. मग तुमची जी शिवसेनेची गटाची, तुमच्या उबाठा गटाची यंत्रणा लावा ना कामाला, शोधान ते पोरग. हा, हार महिला सन्मानाच्या गोष्टी करताना तुम्ही लावा की तुमची यंत्रणा कामाला, मग तुमच्या उबाठा गटाचे कार्यकर्ते पाठवा की गावागावांमध्ये ते पोरगं शोधण्यासाठी. शोधून दाखवा ते पोरगं तुम्ही स्वतः. सगळ्याच गोष्टी तुम्ही पोलिसांवर सोपवता ना, मग तुमचे कार्यकर्ते काय काम करणार आहेत? फक्त जय भवानी जय शिवाजी करणार आणि उद्धव साहेब तुझे आगे बढो हम तुम्हारे साथ है एवढंच म्हणणार का? आणि तुम्ही माईकवर येऊन दीड हजार रुपयामध्ये आबरू विकत घेता का असं बोलणार? एवढ्याचसाठी तुमचं राजकारण आहे का? आणि ह्याच्यासाठी तुम्हाला मतदान करायचं का सर्वसामान्य जनतेनं? मुंबईकरांनो लक्षात ठेवा, ही यांची विधानं लक्षात ठेवा. या अगोदर सुद्धा मराठा क्रांती मोर्चाच्या मूक मोर्चाला मुक मुका मोर्चा म्हणणारा हाच माणूस मूक मोर्चाचा मुका मोर्चा करून टाकला होता. ह्यो व्यंगचित्र काढलं होतं घाणेरडं. लाजा सोडलेल्या आहेत या लोकांनी. हे बेताल लोक आहेत. दुःख ह्या गोष्टीचं आहे की या मूर्खांवर अजूनही काही लोकांचा विश्वास आहे. असो, हरकत नाही, हा माणूस अजूनही बेताल बडबड करतच बसणार आहे. मात्र या सदर घटनेवर अनेक लोकप्रतिनिधींनी अत्यंत शांतपणे आणि गांभीर्याने आपलं विधान दिलेलं आहे. अजितदादा पवार यांनी सुद्धा आपला संताप व्यक्त केला आहे, देवेंद्रजींनी केला आहे, एकनाथजींनी केलेला आहे, काँग्रेसच्याही अनेक नेत्यांनी यावर निषेध व्यक्त केलेला आहे. मात्र असली घाणेरडी भाषा त्यांनी वापरलेली नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकांनी सुद्धा यावर विधानं व्यक्त केलेली आहेत, मात्र असली घाणेरडी भाषा वापरलेली नाहीये. ठीक आहे, सरकारवर टीका करा तुम्ही, हरकत नाहीये, तो अधिकार आहे, प्रत्येकाचा अधिकार आहे तो. सरकारकडे प्रश्न नाही विचारायचे तर कोणाकडे प्रश्न विचारायचे? अगदी विचारायलाच पाहिजे, पण त्यासाठी एक सभ्यता असणं अत्यंत गरजेचं आहे. मात्र ही गोष्ट ह्या माणसाला या जन्मामध्ये अजिबातच कळणार नाही. त्याचं कारण असं आहे की अजून एकदा वारी करावी लागणार आहे आर्थर रोडची आणि तो दिवस जवळ येणार आहे. यांची जर बेताल बडबड अशीच चालू राहिली तर यांच्यावर अजून दोन चार केसेस होतील आणि एकदा का एखादी केस बोर्डावर आली की बाकीच्या केसेस यायला वेळ लागणार नाही. तोतास इतकंच मित्रांनो, कारण यापेक्षा जास्त संताप व्यक्त करत बसलो तर कदाचित आणखी काहीतरी विचित्र बोलून जाईल, त्यापेक्षा इथेच थांबलेलं बरं आहे. बाकी आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करा. प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक आम्ही सतत देत आहोत, खालच्या स्ट्रीपमध्ये सुद्धा तुम्हाला दिसत असेल, त्यावर संपर्क करा. प्रपंच परिवाराचे सदस्य बना, संघटक बना. आपल्याला आपल्या माता भगिनींचं रक्षण करायचं आहे, त्यासाठी सुद्धा प्रपंच परिवार एक यंत्रणा उभारणार आहे. त्या यंत्रणेमध्ये तरी किमान सहभागी व्हा, म्हणून तरी प्रपंच परिवाराचे सदस्य बना, इतकीच विनंती आहे. बाकी त्याचे डिटेल्स आम्ही लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवू. अशा घटना आपण थांबवू शकतो, यासाठी आपल्या भावांना, बांधवांना विनंती आहे की अरे थोडं लक्ष असू द्या आजूबाजूला काय घडतंय ते. तुम्हाला जर कोणावर संशय वाटत असेल की एखादा व्यक्ती एखाद्या आपल्याच बहिणीवर काही वाईट नजर टाकतोय तर तिला साथ द्या, तिच्यासोबत तिथे थांबा, तिला योग्य मार्गदर्शन करा. आणि याच गोष्टी करण्यासाठी प्रपंच परिवार धडपडत आहे. मित्रांनो, तुमचे आशीर्वाद, सहकार्य आणि पाठिंबा मिळत राहील हीच प्रभू रामाच्या चरणी आमची प्रार्थना आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रपंच परिवाराचे सदस्य बना, संघटक बना. आपल्याला खूप सारे उपक्रम आपल्या परिवारातील, आपल्या समाजातील सर्व स्तरातील सर्वच लोकांसाठी आपल्याला राबवायचे आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सहभागी व्हा, एवढंच चांगलं होतं. बाकी बघत राहा तुमचं लाडकं यूट्यूब चॅनल महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हा राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स आणि राजकीय सगळ्या घटना रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. धन्यवाद. जय श्रीराम, जय शंभूराजे, जय शिवराय, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.